आज आपण पालक आवडीने न खाणारे अगदी चाटून पुसून खातील असा डाळ पालक करणार आहोत आणि अतिशय पौष्टिक आणि चवीला मस्त लागणारी थोडी वेगळी कोशिंबीर करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात सुरुवातीला डाळ पालक करण्यासाठी इथे आपण मिश्र डाळी वापरणार आहोत. इथे मी पाववाटी तुरीची डाळ घेतली आहे, पाववाटी मुगाची डाळ घेतली आहे, पाववाटीच्या अर्धी मसूरची डाळ घेतली आहे आणि पाववाटीच्या अर्धी चणा डाळ घेतली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फक्त तुरीची डाळ घेऊ शकता, पण मी इथे मिश्र डाळ घेतलेली आहे. त्यामुळे डाळ पालक चवीलाही छान लागतो आणि एकाच वेळेला सगळ्या डाळी खाल्ल्या जातात. सगळ्यात आधी डाळी आपण अगदी व्यवस्थित धुवून घेऊया. डाळ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आहे. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते, एक हिरवी मिरची घालून घेते. यात आपण पाव चमचा हळद घालून घेऊया, अर्धा चमचा मीठ घालून घेऊया, थोडे मूठभर शेंगदाणे घालून घेते. तर हा एक जुडी पालक आहे. पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. पालक आपण डाळीसोबतच शिजवून घेणार आहोत, त्यामुळे ही डाळ पालक व्हायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन होते आणि पालकही अगदी छान शिजतो. आता यामध्ये आपण पालक बुडेल इतपत पाणी घालून घेऊया. एक चमचा भर यामध्ये तेल घालून घेऊया, म्हणजे डाळ अगदी छान शिजते. आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून आता कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण अगदी पौष्टिक आणि थोडीशी वेगळी अशी कोशिंबीर करूया. इथे मी एक गाजर घेतलं आहे, एक टोमॅटो घेतलं आहे, एक काकडी घेतली आहे आणि एक कांदा घेतला आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी जेवणाच्या आधी अशी वाटीभर पौष्टिक कोशिंबीर खाल्ली तर एकतर यातून आपल्याला बरीच पोषक तत्वही मिळतात आणि यामुळे ना पोट अगदी मस्त भरून जातं, भरपूर फायबर्स मिळतात, एखादी पोळी कमी खाल्ली जाते आणि त्यामुळेच वजन कमी व्हायला मदत होते. या सगळ्या गोष्टी मी एकाच वेळेला चॉपरमधून बारीक करून घेते. आता इथे मी फक्त कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर जे माझ्या घरामध्ये सध्या अवेलेबल होतं ते मी घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही थोडंसं कोबी घेऊ शकता, मक्याचे दाणे घेऊ शकता, थोडीशी शिमला मिरची घेऊ शकता. रोज कोशिंबीर करताना थोडं भाज्या वेगवेगळ्या घेऊन व्हेरिएशन करून जर कोशिंबीर केली की रोज तोच तोचपणा येत नाही आणि मग कोशिंबीर खायलाही मजा येते. तर असे मी सगळं छान एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे आणि यातच आपण दोन चमचे दही घालून मिक्सरमधून हे एकदा फिरवून घेऊया. आता या बारीक चॉप केलेल्या भाज्या एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. आता या कोशिंबिरीला मस्त क्रंचीनेस देण्यासाठी यामध्ये आपण पाववाटी भाजलेले शेंगदाणे घालूया, पाववाटी भाजलेल्या डाळ्या घालून घेते, पाववाटी मोड आलेले आणि थोडेसे उकडलेले मूग घालून घेऊया, चवीपुरता मीठ घालून घेऊया. मस्त चटपटीत स्वाद येण्यासाठी थोडा चाट मसाला घालून घेऊया, पाव चमचा मिरी पावडर घालून घेते आणि हे जे आपण दही, मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेऊया.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे अगदी झटकीपट मस्त पौष्टिक अशी आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. आता लगेच वळूया आपण डाळ पालककडे, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठली नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे मी तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाकळ्या आकाराने बऱ्याच मोठ्या आहेत म्हणून मी तीनच घेतल्या. तुमच्याकडे जर छोट्या छोट्या लसणाच्या पाकळ्या असतील तर तुम्ही जास्त लसूण घ्या, कारण डाळ पालकमध्ये लसूण जास्त टाकला की मस्त चव येते. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत, वाफही गेली आहे. आपण चेक करूया डाळ आणि पालक शिजलंय का. तर सगळ्या डाळी आणि पालक अगदी व्यवस्थित शिजलं आहे. चमच्यानेच थोडंसं घोटून घेऊया. आता लगेचच आपण फोडणी करायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. यामध्ये पाव चमचा जिरं घालून घेते. जिरं छान फुललं की यामध्ये एक लाल सुकी मिरची घालून घेते आणि आपण ठेचून घेतलेला लसूण घालून घेऊया. आता लसणाचा रंग बदलेपर्यंत म्हणजे थोडासा गुलाबीचा रंग येईपर्यंत हे आपण परतून घेऊया. यामध्ये मी आता थोडीशी म्हणजे पाच सहा कढीपत्त्याची पानं घालून घेते, तीही आपण यासोबत परतून घेऊया. फोडणी अगदी मस्त खमंग परतून घ्यायची. फोडणीचा मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये मी अगदी थोडंसं हिंग घालून घेते आणि दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घेऊ. कांदाही थोडासा मऊसर होईपर्यंत आणि थोडा रंग बदलेपर्यंत परतून घेऊया. तर साधारण दोन एक मिनिट परतल्यावर कांद्याचाही रंग बदललेला आहे. तर यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. एक चमचाभर लाल मिरची पावडर घातली आहे, एक चमचाभर धणे जिरे पावडर घालून घेते, पाव चमचा हळद घालून घेऊ आणि हे अगदी व्यवस्थित एखाद मिनिट परतून घेऊया. मसाले तेलात छान परतून झाल्यावर यामध्ये आता आपण शिजवून घेतलेला डाळ आणि पालक घालून घेऊया. मसाले आणि डाळ पालक अगदी छान एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेऊया. मीठ आपण डाळ शिजवतानाही घातलं आहे, त्याचा अंदाज घेऊन मीठ घालायचं. दोन कोकम घालून घेते आणि अगदी थोडासा गूळ घालून घेते. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालू शकतं, पण कोकम घातले आहेत म्हणून टेस्ट बॅलन्स करायला थोडा गूळ घातलेला आहे. आता हे साधारण इतपत घट्टसर आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही थोडं पाणी घालून अजून थोडं हे पातळ करू शकता. आता याला एक मस्त उकळी येऊ देऊया. तर इथे डाळ पालकला मस्त उकळी आलेली आहे आणि अगदी झटकीपट आणि मस्त चवीचा डाळ पालक तयार झालेला आहे. डाळ पालकची भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता, मस्त लागते.
यामध्ये आपण मिश्र डाळीचा वापर केलेला आहे, म्हणजे भरपूर प्रोटीनयुक्त आहे. पालक आहे म्हणजे भरपूर आयर्न आहे. मस्त पौष्टिक अशी कोशिंबीरही आपण आज बघितली. ताटामध्ये कैरीचा मोरंबा वाढते आहे, याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आज केलेल्या दोन पदार्थांपैकी कुठला पदार्थ तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करणं, कमेंट करणं अगदी निःशुल्क आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.